आपण आता जे व्हिडिओ बघत आहात ते आहे महापालिका शाळा क्रमांक 17, गुलमोहर कॉलनी, कामगारनगर येथील विद्यार्थ्यांना अत्यंत वाईट परिस्थितीत विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागत असल्याचा धक्कादायक वास्तव समोर आले आहे. शाळेतील शौचालय दुर्गंधीयुक्त असून ते कचऱ्याचा ढीग, दारूच्या बाटली व तुटलेल्या खिडक्या, बेंचेसने भरलेले आहे. शाळेतील स्वच्छतेकडे दुर्लक्ष झाल्याने विद्यार्थ्यांना स्वच्छतागृह साफ करण्याची वेळ आली आहे. चौथी व पाचवीतील विद्यार्थी 3-3 दिवसाच्या चक्रानुसार शौचालय स्वच्छ करत असल्याची माहिती समोर येत आहे. यावेळी विद्यार्थी बोलत होते.
बाथरूम वगैरे साफ करायला लावताय शाळेचे? हां, कधी केले तुम्ही?
हा, आम्ही नाही करेल ते.
हां
पहिले ते पाचवीचे होते ना चौथीत तेव्हा.
हां, आता नाही का?
नाही, आता नुसतं पाणी टाकता.
कोण टाकतं तुम्ही?
हा.
मग कोण साफ करायला येतं ते?
हा,
साफ कोण करतं?
पाचवी.
पाचवीचे मुलं ते?
इथं बाथरूम सफाईला सुद्धा कोणी नाही आहे.
हां, आज काय
ही परिस्थिती आणि त्यातल्या त्यात
पाणी टाकायला.
पाणी टाकायचं
आम्ही बऱ्याच वेळा इथल्या लोकांची अजून कंप्लेंट अशी आहे पूर्ण बंगल्यावाल्यांची का ही शाळा इथं आहे आणि शाळेच्या समोरच देशीचं दुकान आहे.
दररोज करता मग?
दरम्यान शिक्षकांनी वारंवार महापालिका प्रशासनाकडे तक्रारी करूनही कोणतीही दखल घेतली गेली नाही. या प्रकरणाची पाहणी करत भाजप पदाधिकारी महेंद्र शिंदे यांनी लवकरात लवकर शाळेची दुरुस्ती आणि परिसराची स्वच्छता करण्याची मागणी केली. तसेच उपाय न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. यावेळी महेंद्र शिंदे बोलत होते.
या ठिकाणी जवळच आमचे एक मित्र राहतात, तर त्यांनी सकाळी सकाळी बोलवलं की ओपन स्पेस जो आमचा आहे तो डेव्हलपमेंटसाठी मान्य जे सीमाताई हिरे आहे त्यांना त्या संदर्भात काही आपल्याला ते डेव्हलपमेंट करता येईल का, तर ते बघण्यासाठी आम्ही इथे आले असता आम्ही बघितलं की बाजूलाच महानगरपालिकेची जी इथं गेल्या 15 वर्षापासून शाळा आहे, तर शाळेतली काही मुलं मागच्या बाथरूममध्ये काही करत होती, ती पाणी घेऊन काही ते साफ स्वच्छ करत होती. तर जाऊन बघितलं तर तिथे लक्षात आलं की ते बाथरूम अक्षरशः वाईट कंडिशनमध्ये आहे, तिथे एवढी दुर्गंधी आहे. आणि त्याचबरोबर शाळेमध्ये मग शाळेमध्ये आलो, मग शिक्षकांशी बोललो, तिथे लक्षात आलं की बघा इथे ही जी कंडिशन आहे, इथं खिडक्या तुटलेल्या आहे, काही गज बाहेर निघालेला आहे, बेंचेस बॅड कंडिशनमध्ये आहे, त्याचबरोबर इथे लाईटसुद्धा नाही आहे. म्हणजे महानगरपालिकेची जी शाळा आहे ती गेल्या 15 वर्षापासून इथे आहे आणि इथे कुठलीच मुलांना सुविधा नाही, संरक्षण भिंत नाही, वॉल कंपाऊंड नाही, इथे कोणी म्हणजे वॉचमन नाही किंवा मुलांकडे लक्ष ठेवण्यासाठी. आणि त्याचबरोबर इथे बघितलं असेल पुढे ते पाणी पण लिकेज होतं आहे. आज डेंग्यूचा पूर्ण Nashik शहरावर किती प्रभाव होता हे आपण सर्वांनी बघितलं आहे. आणि इथं जे पाणी लिकेज आहे, इथे जे पाणी लीक होते, ह्या कुठल्या अधिकारी हे करतात त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर ह्या शाळेला लवकरात लवकर ह्या सर्व सुविधा पुरवल्या पाहिजे आणि त्या जे जे कोणी अधिकारी असतील त्यांनी त्यांची मुलं ह्या शाळेत टाकावी ना. इथे कामगारनगर परिसरातील इथे बाजूचे गोरगरिबांचे मुलं येतात, ते इथं शिकतात, त्यांना इथं शिक्षण भेटतंय का ते इथं त्यांचं आरोग्य धोक्यात आहे हे महानगरपालिकेने पाहावं आणि लवकरात लवकर ह्यावर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आम्ही याच्यावर तीव्र आंदोलन करू. आज
मद्याच्या देखील या ठिकाणी काही बाटल्या सापडल्या.
त्याचबरोबर जेव्हा महानगरपालिकेची शाळा जेव्हा संपते दुपारून इथे मुलं येतात, जे इथं बाजूलाच देशीचं दुकान आहे. आता कलेक्टर साहेबांनी ते देशीचे परवाना कसं काय दिला? इथे 25 मीटरलाच देशीचं दुकान आहे आणि त्याचबरोबर तिथली लोकं बाटल्या घेऊन इथे येऊन बसतात, इथं दारू पितात आणि सकाळी इथं वर्ग भरतो. ही जर परिस्थिती आपल्या ह्या Nashik शहरामध्ये अशी असेल तर इथं आयुक्त साहेबांनी इथं लक्ष दिलं पाहिजे आणि आम्ही आयुक्त साहेबांना लवकरच भेटून या संदर्भात निवेदन देणार आहोत. सर्व शाळा डिजिटल आहे पण इथे तर लाईटच नाही आहे भाऊ. त्या संदर्भात तुम्ही बघितलं असेल तर इथे बेंचेसची कंडिशन एकदम वाईट आहे आणि डिजिटल हा खूप लांबचा विषय आहे.
शाळेची गंभीर अवस्था डिजिटलायझेशनच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या Nashik शहरासाठी लाजिरवाणी बाब ठरत आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.